अध्यात्मनगरी पंढरीत सध्या गुलाबाचा दर शंभर ते तीनशे रुपयांपर्यंत पोहोचला आहे. पंढरपुरातून मंगळवेढा, सांगोला, अकलूज, खर्डी, सोलापूर, इंदापूर, म्हसवड, दिघंची, आटपाडी, सातारा, मोहोळ, मोडनिंब या ठिकाणाहून व्यापाऱ्यांची फुलांना मागणी आहे. सध्या सर्वच फुलांचे दर तेजीत असल्याचे अडत दुकानदार पंकज देवमारे यांनी सांगितले. तीर्थक्षेत्र पंढरपूरसारख्या पवित्र ठिकाणी देवदेवतांची अनेक मंदिरे आहेत. वारकऱ्यांना या ठिकाणी भेट देऊन अंतःकरणापासून तृप्त झाल्यासारखे वाटते. तसेच पंढरपूरचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे शहरातील महात्मा फुले चौक येथे फुलांचा फार मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. या ठिकाणी निरनिराळ्या फुलांचा लिलाव होतो. ताजी सुंदर फुले बघून मन प्रसन्न होते. झेंडू, गुलछडी, गुलाब, मोगरा, लिली फूल, बिजली आदी फुलांचा मोठा बाजार भरतो. गुलाब फूल शंभर ते तीनशे रुपये किलोपर्यंत तर गुलछडी शंभर ते अडीचशे रुपये किलोपर्यंत गेल्याची माहिती आहे. दररोज साठ ते सत्तर हजार रुपयांची उलाढाल यावेळी होत असते. यामुळे सध्या गुलछडीचा भाव वाढल्याने फुल विक्रेत्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.